मित्रांनो, आपल्या आयुष्यात वेगळे वेगळे उतार चढाव येतात, वेगळे वेगळे वळणं येतात आणि तेव्हा आपण भावनिक होतो. तर तुम्हाला काही वैश्विक सत्यही माहिती असणे आवश्यक आहे, जी मी पार्ट वनच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेले आहेत आणि आता या पार्ट टूमध्ये राहिलेले वैश्विक सत्य मी सांगणार आहे. तर आपण जर पार्ट वन पाहिला नसेल तर तो जरूर पहा आणि आता आपण सुरुवात करणार आहोत पार्ट टूला. तर त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला सुरुवात करूया पुढील मुद्द्यांना. तर मुद्दा आहे, स्मार्ट असणे हे सर्व काही नाही. जगात असे बरेच बुद्धिमान लोक आहेत जे दुःखी, अयशस्वी आणि आवडत नाहीत. दुसरीकडे अनेक लोक जे स्मार्टच्या पारंपरिक व्याख्येत बसत नाहीत ते ध्येय साध्य करत आहेत आणि जीवनात जिंकत आहेत. बुद्धिमत्ता हा समीकरणाचा फक्त एक भाग आहे. इतर गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात, जर त्यापेक्षा जास्त नाही. कठोर परिश्रम, दृढ निश्चय, चिकाटी आणि लवचिकता यासारख्या गोष्टी. त्यामुळे तुम्ही मूर्ख आहात किंवा खोलीतील सर्वात हुशार व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करत आहात या विचारात अडकू नका. तुमची ध्येय साध्य करण्यासाठी आणि तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यात तुम्हाला मदत करण्यासाठी इतर गुण आणि कौशल्ये विकसित करण्यावर भर द्या. तसेच तुम्ही लक्षात ठेवा की बुद्धीचे विविध प्रकार असतात. तुम्ही गणित किंवा विज्ञानात चांगले नसल्यामुळे याचा अर्थ असा नाही की तुम्ही हुशार नाही. तुम्ही लिहिण्यात चांगले असू शकता, तुमच्याकडे उत्कृष्ट लोककौशल्य आहेत किंवा उच्च भावनिक बुद्धिमत्ता सुद्धा आहे. पुढचा मुद्दा आहे, चुकीची निवड अनेकदा निवड न करण्यापेक्षा चांगली असते. जेव्हा तुम्हाला निर्णयाचा सामना करावा लागतो तेव्हा कोणती ध्येये निवड करण्यायोग्य आहेत हे शोधण्याचा प्रयत्न करणे हे जिकरीचे होऊ शकते, कठीण होऊ शकते, पण सत्य हे आहे की अनेकदा परिपूर्ण निर्णय असे काहीही नसते. प्रत्येक पर्यायाची त्याचे साधक आणि बाधक असतात आणि नेहमी गोष्टी वाईट होण्याची शक्यता असते. तथापि जर तुमच्याकडे निवड करण्याची धैर्य नसेल तर तुम्ही आयुष्यात कुठेही पोहोचू शकणार नाही. तुम्ही गडबडीत अडकून राहाल आणि तुमचे कोणतेही स्वप्न कधीच प्रत्यक्षात येणार नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे हे ठरवण्यात अडचण येत असल्यास पर्याय पहा आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या माहितीसह सर्वोत्तम निर्णय घ्या. हे कदाचित चालणार नाही, परंतु काहीही न करण्यापेक्षा ते चांगले आहे. पुढचा मुद्दा आहे, जर तुम्ही स्वतःवर प्रेम करत नसाल तर इतर कोणीही तुमच्यावर प्रेम करणार नाही. जर तुम्हाला स्वतःबद्दलच आदर किंवा प्रेम नसेल तर इतर कोणीही करेल अशी शक्यता नसेल. तुमची वृत्ती, वागणूक आणि तुम्ही स्वतःशी कसे वागता हे सर्व इतर तुम्हाला कसे समजतात याचे महत्त्वाचे घटक आहेत. आपण कोण आहात ते स्वीकारणे आणि स्वतःवर प्रेम करणे शिकणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपले दोष आणि सर्व काही येते, तरच तुम्ही आनंद शोधू शकाल आणि इतर लोकांशी निरोगी चिरस्थायी संबंध निर्माण करू शकाल. लक्षात ठेवा, तुम्ही जसे आहात तसे प्रेम आणि आदरास पात्र आहात, म्हणून आपण ज्या दयाळूपणाने आणि करुणेला पात्र आहात त्याच्याशी वागण्यास सुरुवात करा. पुढचा मुद्दा आहे, क्षमा तुम्हाला मुक्त करेल. राग, संताप आणि कटुता बाळगणे तुम्हाला दीर्घकाळ त्रास देणारे असते. हे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य खराब करेल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात पुढे जाण्यापासून सुद्धा रोखतील. आनंदी आणि शांत राहण्यासाठी तुम्हाला क्षमा करायचा गुण हा शिकावा लागेल आणि तो अत्यावश्यक आहे. याचा अर्थ असा नाही की जे घडले ते विसरणे किंवा एखाद्याच्या वाईट वागणुकीला माफ करणे. याचा अर्थ फक्त राग आणि वेदना सोडून द्या, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊ शकाल. एखाद्याला माफ करणे, क्षमा करणे आश्चर्यकारकपणे मुक्त होऊ शकते, जरी ते त्यास पात्र नसले तरीही. हे तुमच्या खांद्यावरून वजन कमी करेल आणि तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आनंदावर नियंत्रण ठेवण्याची शक्तीसुद्धा देईल. पुढचा मुद्दा आहे, तुमचा कम्फर्ट झोन हा तुमचा शत्रू आहे. जर तुम्ही स्वतःला नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न करत नसाल आणि तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडत नस-, नसाल तर तुम्हाला जीवनात काहीही महत्त्वाचे साध्य होणार नाही. तुम्हाला एक व्यक्ती म्हणून वाढण्याची आणि विकसित करण्याची इच्छा असल्यास तुम्हाला जोखीम पत्करण्याची आणि असुविधाजनक परिस्थितीत ठेवण्याची तयारी असल्याची आवश्यकता आहे. अर्थात याचा अर्थ असा नाही की तुम्ही केवळ फायद्यासाठी काहीतरी धोकादायक किंवा निष्काळजीपणे केले पाहिजे, परंतु याचा अर्थ असा आहे की आपण नियमितपणे स्वतःला आव्हान दिले पाहिजे आणि आपल्या सीमा पुढे ढकलल्या पाहिजे. केवळ जोखीम घेऊन आणि तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकून तुम्ही तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचू शकाल. त्यामुळे आता आणि नंतर संधी घेण्यास घाबरू नका, ते कदाचित चुकीचे राहील. पुढचा मुद्दा आहे, तुम्ही स्वतः सर्व काही करू शकत नाही. तुम्ही कितीही स्वतंत्र किंवा स्वावलंबी असला तरीही तुम्हाला इतर लोकांच्या मदतीची आवश्यकता असते. भावनिक आधार, सल्ला किंवा व्यावहारिक मदत असो, इतरांपर्यंत पोहोचणे यात लाज वाटण्यासारखे काहीच नसते. खरं तर तुम्हाला मदतीची गरज आहे हे मान्य करणे हे ताकदीचे लक्षण आहे. हे दर्शवते की तुम्ही तुमच्या मर्यादा स्वीकारण्यास आणि आवश्यक असेल तेव्हा मदत मागण्यास तयार आहात. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही संघर्ष करत असाल तर मदतीसाठी तुमचे मित्र, कुटुंब किंवा अगदी एखाद्या व्यावसायिकाशी संपर्क साधण्यास अजिबात संकोच करू नका. प्रत्येकाला वेळोवेळी थोडाफार आधार हवाच असतो. पुढचा मुद्दा आहे, चुका करणे हा जीवनाचा एक भाग आहे. कोणीही परिपूर्ण नसतो आणि प्रत्येकजण चुका करतो. तो जीवनाचा एक अपरिहार्य असा भाग असतो. तुम्ही तुमच्या चुका कशा हाताळता आणि त्यांच्याकडून काय शिकता हे महत्त्वाचे आहे. तुमच्या चुकांबद्दल स्वतःला मारू नका. त्याऐवजी त्यांचा वापर वाढण्यासाठी आणि सुधारण्याची संधी म्हणून करा. प्रत्येक चूक शिकण्याची आणि एक चांगली व्यक्ती बनण्याची संधी असते. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही चूक कराल तेव्हा त्यावर लक्ष देऊ नका किंवा आत्मदया करू नका. त्याऐवजी ते स्वीकारा, त्यातून शिका आणि पुढे जा. दीर्घकाळात तुम्ही त्यासाठी अधिक चांगले व्हाल. पुढचा मुद्दा आहे, तुम्हाला तुमचे जीवन शोधून काढण्याची गरज नसते. लोकांना मिळणाऱ्या सल्ल्यांपैकी एक सामान्य गोष्ट म्हणजे तुमचे जीवन शोधून काढा. परंतु सत्य हे आहे की कोणीही त्यांचे जीवन पूर्णपणे शोधलेले नाही. आम्ही सर्व पुढे जाताना ते तयार करत आहोत. ध्येय आणि स्वप्ने असणे चांगले आहे, परंतु तुमच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्याचे नियोजन करण्याच्या प्रयत्नात अडकू नका. तुम्हाला सर्व काही कधीच समजणार नाही आणि ते ठीक आहे. खरं तर जीवनाला मनोरंजक आणि रोमांचक बनवण्याचा हा एक भाग आहे. पुढे काय होणार आहे हे जेव्हा तुम्हाला माहीत नसते तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटण्याची आणि प्रवासाचा आनंद घेण्याची संधी मिळत असते. पुढचा मुद्दा आहे, बहुतेक लोक दयाळू असतात. जेव्हा जेव्हा तुम्ही बातम्या आणि सोशल मीडिया पाहता तेव्हा जग हे एक अंधकारमय आणि धोकादायक ठिकाण आहे यावर विश्वास ठेवणे सोपे होते. पण सत्य हे आहे की बहुतेक लोक चांगले, दयाळू मनाचे असतात. अर्थात असे लोक नेहमीच असतील जे इतरांना हानी पोहोचवण्याचे निवडतात, पण ते अल्पमतात आहेत. बहुतेक लोक फक्त त्यांचे जीवन जगण्याचा आणि जगाला एक चांगले स्थान बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून काही वाईट सफरचंदांच्या कृतीमुळे संपूर्ण मानवतेचा तुमचा दृष्टिकोन खराब होऊ देऊ नका. तर त्याऐवजी बहुसंख्य लोकांच्या दयाळूपणावर आणि चांगुलपणावर लक्ष केंद्रित करा. हे इतरांमध्ये आणि स्वतःमध्ये सर्वोत्तम पाहणे सोपे करेल. पुढचा मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्या आनंदासाठी जबाबदार आहात. लक्षात ठेवण्यासारख्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टीपैकी एक गोष्ट म्हणजे आपण आपल्या आनंदासाठी जबाबदार असतो. नातेसंबंध अत्यावश्यक आहेत, परंतु इतर लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात यावर तुम्ही तुमची आत्ममूल्याची भावना आधारित करू शकत नाही. जर तुम्ही तुमच्या आयुष्यावर नाखुश असाल तर बदल करायला सुरुवात करा आणि तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी लगेच पावलं उचलायला सुरुवात करा. हे कदाचित सोपे नसेल, परंतु तुमच्या आनंदावर ताबा मिळवण्याचा आणि तुमचे जीवन तुम्हाला हवे तसे बनवण्याचा हा एकमेव मार्ग आहे. पुढचा मुद्दा आहे, बहुतेक लोक तुमच्याबद्दल विचार करत नसतात. बऱ्याच लोकांच्या सर्वात मोठ्या भीतीपैकी एक म्हणजे इतर लोक सतत त्यांचा न्याय आणि टीका करत असतात. पण सत्य हे आहे की बहुतेक लोक तुमच्याशी संबंधित नसतात जितके तुम्ही विचार करत असता. तुम्ही काय करत आहात याची काळजी करण्याइतपत ते स्वतःच्या जीवाची काळजी करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे इतर लोक काय विचार करत असतील यावर ताण देण्याऐवजी तुमचे जीवन तुम्हाला हवे तसे जगण्यावर लक्ष केंद्रित करा.
इतरांच्या मताला तुमच्या कृतींवर नियंत्रण ठेवू देऊ नका किंवा तुम्ही तुमचे जीवन कसे जगता हे ठरवू नका. तुमच्यासाठी सर्वोत्तम काय आहे हे ठरवू शकणारे तुम्हीच एकमेव आहात. पुढचा मुद्दा असा आहे, वेळ ही तुमची सर्वात मौल्यवान वस्तू आहे. वेळ ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही कधीही परत मिळवू शकत नाही. म्हणूनच तुमचा वेळ हुशारीने वापरणे आणि तुमच्यासाठी खरोखर महत्त्वाच्या असलेल्या गोष्टींवर तुम्ही खर्च करत आहात याची खात्री करणे खूपच महत्त्वाचे आहे. अर्थात आपल्या सर्वांच्या जबाबदाऱ्या आणि वेगवेगळ्या जबाबदाऱ्या कर्तव्य आहेत ज्यात आपला बराचसा वेळ जातो, परंतु तुम्हाला आवडत असलेल्या आणि आनंदी असलेल्या गोष्टींसाठी तुम्ही काही वेळ काढत आहात हे सुनिश्चित करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही प्रत्येक क्षणाचा पुरेपूर फायदा घेण्यावर आणि तुमच्या आयुष्याचा आनंद घेण्यावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्याकडे खेद न बाळगता मागे वळून पाहू शकता. पुढचा मुद्दा असा आहे, तुम्ही आनंद विकत घेऊ शकत नाही. ही एक जुनी म्हण आहे, परंतु यामुळे ती कमी अचूक होत नाही. पैसा आनंद विकत घेऊ शकत नाही. तुमच्याकडे कितीही पैसे असले तरी ते तुम्हाला खऱ्या अर्थाने आनंदी करण्यासाठी कधीही पुरेसे नसतात. अर्थात पैसा तुम्हाला तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यास आणि आरामदायी जीवन जगण्याची परवानगी देतो, परंतु दिवसाच्या शेवटी जर तुम्ही तुमच्या जीवनात आधीच समाधानी नसाल तर ते तुम्हाला अधिक आनंदी करू शकणार नाही. त्यामुळे पैशाच्या मागे लागण्याऐवजी तुमच्या जीवनाचा आनंद लुटण्याचे मार्ग शोधण्यावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्याकडे जे आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्या. तुम्ही दीर्घकाळात जास्त आनंदी व्हाल. पुढचा मुद्दा आहे, नाही म्हणायला हरकत नाही. इतरांना नाही म्हणणे लोकांना खूप कठीण वाटते. ते कोणालाही निराश किंवा नाराज करू इच्छित नाहीत, म्हणून ते ज्या गोष्टी करू इच्छित नाहीत त्यांना हो म्हणतात. परंतु हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की आपण प्रत्येकाला संतुष्ट करण्यास बांधील नाही. जर तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला तसे वाटत नसेल तर स्वतःला प्रथम ठेवणे आणि एखाद्या गोष्टीला नाही म्हणणे ठीक आहे. खरं तर होय म्हणण्यापेक्षा आणि वाईट काम करण्यापेक्षा किंवा नंतर त्यांच्यावर नाराजी व्यक्त करण्यापेक्षा नाही म्हणणे आणि निराश करणे हे नेहमीच चांगले असते. तेव्हा जेव्हा तुम्ही सीमा निश्चित कराल आणि स्वतःला प्रथम स्थान द्याल तेव्हा तुम्ही दीर्घकाळात जास्त आनंदी व्हाल. पुढचा मुद्दा आहे, जग कृष्ण धवल नाही. बरेच लोक जगाकडे अगदी काळ्या पांढऱ्या दृष्टीने पाहतात. त्यांच्याकडे विश्वास आणि मतांचा एक कठोर संच आहे आणि ते इतर दृष्टिकोन ऐकण्यासाठी खुले नाहीत. पण सत्य हे आहे की जीवन क्वचितच इतके सोपे असते सहसा राखाडी रंगाच्या अनेक छटासुद्धा असतात आणि गोष्टी क्वचितच दिसतात तितक्या स्पष्ट असतात. जेव्हा तुम्ही जगाला अधिक सूक्ष्म दृष्टीने पाहण्यास सुरुवात करता तेव्हा तुम्ही इतरांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि सहानुभूती दाखवण्यास सक्षम व्हाल. तुम्ही त्यांच्याशी असहमत असू शकता, परंतु ते कोठून येत आहेत हे किमान तुम्ही पाहण्यास सक्षम असाल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.